नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेच्या युट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत इयत्ता पहिलीचा जो नवीन अभ्यासक्रम आलेला आहे तो नवीन अभ्यासक्रम नेमका कसा आहे आणि त्या मुलांना, इयत्ता पहिलीच्या मुलांना नेमकं काय काय आलं पाहिजे त्या अभ्यासक्रमानुसार, तर ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर चॅनेलवर अजून नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर तुमची मुले इयत्ता पहिलीला असतील तर तुम्हाला नक्कीच समजेल की त्या मुलांचा अभ्यासक्रम काय काय आहे पूर्ण वर्षभराचा. मराठी, इंग्रजी आणि गणित सगळ्या विषयांचा मी अभ्यासक्रम तुम्हाला सांगणार आहे आणि त्या मुलांना काय काय आलं पाहिजे हे सर्वही मुलांना मी सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग आपण व्हिडिओकडे वळूया. बघा, जेव्हा मुलं लहान असतात तेव्हाच मुलांचा पाया मजबूत होणं खूप महत्वाचं असतं, कारण एकदा का जर मुलांचा पाया मजबूत झाला तर आपल्याला मुलांचा पुढचा अभ्यास सुद्धा घ्यायला खूप सोपं जातं. आणि बघा, इयत्ता पहिली, दुसरी आणि तिसरी पर्यंत आपल्याला फक्त मुलांचा अभ्यास घ्यावा लागतो, पण पुढे पुढे मुले स्वतःचा अभ्यास स्वतः करतात, ते आपल्याला अभ्यास सुद्धा घ्या म्हणत नाहीत. कारण जर आपण लहान असताना थोडा कष्ट घेतला आपल्या मुलांसाठी तर आपल्याला खरोखर पुढे खूप चांगलं आहे, कारण पुढे जाऊन मुलांचा आपल्याला जास्त अभ्यास सुद्धा घ्यावा लागत नाही, कारण मुले स्वतःचा अभ्यास स्वतः करतात. तर बघा, हेच तर खूप महत्वाचं आहे. जेव्हा मुलं लहान आहेत तोपर्यंतच मुलांचा बेस पक्का होणं खूप महत्वाचं आहे. आणि हे सर्व आता जो सिलेबस आहे तो सीबीएसई पॅटर्न प्रमाणे आहे आणि खरोखर याचे फायदे मुलांना काय काय आहेत तो सुद्धा एक व्हिडिओ मी बनवणार आहे आणि तो व्हिडिओ आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच बघूया. ती सर्व तुम्हाला माहिती मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगणार आहे की या सीबीएसई पॅटर्नचे महत्व काय काय आहे आणि त्याचे फायदे काय काय मुलांना पुढे जाऊन होणार आहेत, ही सर्व माहिती तुम्हाला मी पुढे व्हिडिओमध्ये सुद्धा सांगणार आहे. आणि खरोखर हा अभ्यासक्रम असा आहे की याची काठिण्य पातळी खरोखर जास्त आहे त्या मुलांसाठी आणि खरोखर पहिलीच्या अगोदरच मुलांना थोडंसं बेसिक येणं खूप महत्वाचं आहे. पहिलीच्या अगोदरच मुलांना मुळाक्षरांची ओळख असली पाहिजे, एक ते दहा संख्या तरी किमान त्यांना आल्या पाहिजेत आणि ए टू झेड अक्षरे जी आहेत इंग्लिशमधील ती मुलांना आली पाहिजेत, तर मुलांना पुढे जाऊन पहिलीमध्ये खूप सोपं जाणार आहे. कारण थोडीशी काठिण्य पातळी वाढवलेली आहे. याच्या अगोदरचा जो सिलेबस होता त्यामध्ये कसं होतं, एकूण चार पुस्तके होती मुलांना, भाग एक, भाग दोन, भाग तीन आणि भाग चार, आणि त्यामध्ये सर्व विषयांचा समावेश होता. पण आता शासनानं काय केलेलं आहे, आता सर्व पुस्तके वेगवेगळी केलेली आहेत, मराठीचं वेगळं, गणितचं वेगळं आणि इंग्रजीचं वेगळं. तर अशी तीन पुस्तके, तीन प्रकारची पुस्तके केलेली आहेत आणि अशीच पुढे प्रत्येक इयत्तांची पुस्तके, प्रत्येक पुस्तके अशी वेगवेगळी केलेली आहेत. जे एकत्रीकरण होतं ते सगळं आता बंद केलेलं आहे आणि प्रत्येक विषयांची पुस्तके वेगवेगळी आता घेतलेली आहेत. तर बघा, इयत्ता पहिलीचा सिलेबस आपण पाहणार आहोत, तर त्यामध्ये मराठी, इंग्रजी आणि गणित या तिन्ही विषयांचा तुम्हाला मी सिलेबस सांगणार आहे.
तर बघा, आपण पहिल्यांदा काय करूया, मराठीचा सिलेबस काय काय आहे तो बघूया. बघा, आता पहिला विषय जो आपण घेणार आहोत तो आपण मराठी घेणार आहोत आणि मराठीचा सिलेबस नेमका काय काय आहे ते आपण या व्हिडिओमध्ये आता पाहणार आहोत, मराठी, गणित आणि इंग्रजी. तर बघा, आता मी तुम्हाला अगोदर सांगितलेलं आहे की मुलांचा पाया मजबूत होणं खूप महत्वाचं असतं. तर बघा, सुरुवातीलाच मुलांना आपल्या कुटुंबावर आधारित एक कविता आहे माझ्या या दारातून. तर आपल्या कुटुंबामध्ये कोण कोण राहतं किंवा आपल्या घरी कोण कोण पाहुणे येतात हे सर्व मुलांना त्या कवितेमधून म्हणजे त्या कवितेमधून शिकवायचं आहे. आणि बघा, नेमकंच म्हणजेच कुटुंबाची ओळख कुटुंबाची ओळख त्या पूर्ण कवितेमध्ये दिलेली आहे. म्हणजे मुलांना बोलतं करायचं आहे, आपल्या कुटुंबामध्ये कोण कोण राहतं, आपल्या घरी कोण कोण पाहुणे येतात, मग आपण त्यांचं स्वागत कसं करतो किंवा ते पाहुणे आपल्याला काय खाऊ आणतात, आपल्या घरी कोण कोण आहेत, ही सर्व माहिती त्या मुलांच्याकडून आपण शिक्षकांनी काढून घ्यायची आहे आणि मुलांना बोलतं करायचं आहे. तर अशी ही पहिली कविता आहे. आणि त्यानंतर नंतर आहे चित्रगप्पा म्हणून आहे. तर त्यामध्ये पण त्यामध्ये सुद्धा एक कुटुंब आहे मोठं आणि त्या कुटुंबातील व्यक्ती सांगितलेल्या आहेत कोणत्या कोणत्या आहेत आणि त्या कुटुंबातील व्यक्ती काय काय कामं करतात हे सर्व सांगितलेलं आहे. आणि यातून सुद्धा मुलांना आपल्या कुटुंबापासून सुरुवात करायची आहे. बघा, मुले लहान असतात, छोटी छोटी असतात, त्यांना अजून माहित सुद्धा नसतं आपले पप्पा काय काम करतात किंवा काय नाही. पण काही काही मुलं एवढी ऍक्टिव्ह असतात की त्या मुलांना सगळं माहित असतं, आपले पप्पा काय काम करतात, आपली मम्मी काय काम करते घरात, आपले आजी आजोबा काय करतात किंवा आपल्या घरी आपण कोणते प्राणी, कोणते पक्षी, काय काय आपण पाळतो हे सगळं त्या चित्रगप्पामध्ये दिलेलं आहे. पण शाळेत जेव्हा शिक्षक ती माहिती विचारतात तेव्हा मुले पटकन त्याची उत्तरे सांगतात. आपल्या कुटुंबामध्ये कोणकोणती लोके कोणती कामे करतात तर हे सर्व त्यामध्ये दिलेलं आहे. खूप साऱ्या कविता आहेत मुलांना ऍक्शन सहित करायच्या आहेत. त्याचप्रमाणे खूप सारे धडे आहेत मुलांना. त्याचप्रमाणे बघा, पूर्णविराम कसा ओळखायचा असतो, प्रश्नचिन्ह कसं द्यायचं असतं, या सर्वांची ओळख त्या मराठी या विषयामध्ये दिलेली आहे. त्याचप्रमाणे अक्षर ओळख आहे. बघा, तुम्हाला मी अगोदरच सांगितलेलं आहे, मुलांना पहिलीला यायच्या अगोदर म्हणजे माझ्या मते तरी मुलांना पहिलीला यायच्या अगोदरच मुळाक्षरांची ओळख तरी किमान असली पाहिजे. कारण कसं होतं, जेव्हा पहिलीमध्ये जातो तेव्हा ते रिपीट होतं पुन्हा. पहिलीच्या पुस्तकामध्ये सगळे अक्षर ओळख अ ते ज्ञ पर्यंत सगळी अक्षर ओळख मुलांना दिलेली आहे, पण ते मुलांना पहिलीमध्ये पुन्हा सोपं जातं. मग मुलांना बघा त्या अक्षर अक्षरे ओळखायला त्या पुस्तकामध्ये अक्षरे ओळखायची असतात. त्या अक्षरांपासून भरपूर काही शब्द मुलांना दिलेले असतात. मग ते शब्द वाचन असू दे किंवा त्या अक्षरांपासून तुम्ही शब्द तयार करा, हे सुद्धा सर्व त्या पुस्तकामध्ये दिलेलं असतं. मग हे मुलांना पुढे जाऊन खूप सोपं जातं. प्रमाणे बघा, जेव्हा मुलांना अक्षर ओळख सगळी होते तेव्हा त्या सर्व मुळाक्षरांपासून चौदा खडी तयार होते.
म्हणजे बघा, सुरुवातीपासूनच पुस्तकात आहे कानाचे शब्द, वेलांटीचे शब्द, उकाराचे शब्द, मात्राचे शब्द, हे सर्व सुरुवातीपासून आहे. आणि या सगळ्यापासून जेव्हा चौदा खडी मुलं वाचतात जेव्हा चौदा खडी मुलं वाचतात तेव्हा मुलांना शब्द सुद्धा वाचायला येतात. म्हणजे मुलांना चौदा खडी सुद्धा आली पाहिजे, हे सर्व त्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे. त्याचप्रमाणे जोडाक्षरांची सुद्धा ओळख त्या पुस्तकामध्ये दिलेली आहे. म्हणजे एवढा सगळा जो सिलेबस आहे मराठीचा, तो म्हणजे सुरुवातीपासून शेवटपर्यंत एका वर्षात त्यांचा एवढा सिलेबस शिक्षकांना कव्हर करून घ्यायचा आहे आणि त्या मुलांना सुद्धा हे सगळं त्या एका वर्षामध्ये आलं पाहिजे. आता जे जे मी सगळं सांगितलं ते मुलांना एका वर्षामध्ये हे सगळं आलं पाहिजे. आणि खरोखरच हा सिलेबस असा आहे की यातून म्हणजे एकदम टफ सिलेबस आहे हा. मुलांची काठिण्य पातळी यानं वाढणार आहे जास्त आणि पुढे जाऊन मुलांना याचा खूप फायदा होणार आहे. ज्या काही वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा आहेत त्या मुलांना देणं खूप सोपं जाणार आहे. आणि बघा, आता हा झाला मराठीचा सिलेबस. आता आपण बघूया गणितचा सिलेबस. तर बघा, आता आपण गणितचा सिलेबस पाहणार आहोत. तर बघा, आता जी मुले मराठी मीडियमला असू देत किंवा सेमी इंग्लिशला असू देत, जी मुले मराठी मीडियमला असतात त्यांचं सेम ट्रान्सलेशन इंग्लिशमध्ये असतं सेमी इंग्लिशच्या मुलांना. सेमी इंग्लिशला कसं आहे, मुलांना माय विलेज म्हणून एक चित्र आहे दिलेलं आणि त्या चित्रामध्ये असं खूप काही दिलेलं आहे की खेडेगावामध्ये काय काय नेमकं आहे. मग त्यामध्ये मुलांना महत्वाचं काय आहे, त्यामध्ये मुलांना महत्वाचं आहे अप डाऊन म्हणजे काय, इन आउट म्हणजे काय, इन साइड आउटसाइड म्हणजे काय, बिहाइंड म्हणजे काय, म्हणजे या सगळ्याची ओळख त्या मुलांना त्यात झाली पाहिजे. नेमके त्या नेमके ते इंग्लिश शब्दांना मराठीमध्ये काय म्हणायचं किंवा मराठी शब्दांना इंग्लिशमध्ये काय म्हणायचं, हे सगळ्याची ओळख त्या पुस्तकामध्ये दिलेली आहे. त्यानंतर बघा, जाड वस्तू, हलकी वस्तू, उंच वस्तू, ठेंगणी वस्तू, लांब वस्तू, आखूड वस्तू या सर्वांची ओळख सुरुवातीला मुलांना दिलेली आहे. त्यानंतर बघा, वन ते नाईन पर्यंत नंबर्स आहेत, त्यांची ओळख मुलांना दिलेली आहे. त्याचप्रमाणे सुरुवातीला मुलांना सोपी सोपी ऍडिशनची गणितं आहेत, त्याचप्रमाणे सबट्रॅक्शनची सुद्धा गणितं मुलांना दिलेली आहेत. आता कसं होतं, मुलांना एक ते शंभर पर्यंत अंक येतात, लिहायला येतात, मुलांना म्हणता येतात, पण त्यांना त्यांची ओळख नसते. जर मुलांना आपण आदले मधले अंक विचारले तर ते मुलांना सांगता येत नाहीत. तर त्या त्यामुळे मुलांना काय करायचं आहे आपण, म्हणजे शाळेत शिक्षक तर घेतातच, पण आपण घरी सुद्धा मुलांचा सराव घेतला पाहिजे. मुलांना व्यवस्थित ते नंबर्स ओळखता आले पाहिजेत. वन ते टेन पर्यंत असू देत किंवा हंड्रेड पर्यंत असू देत, हे मुलांना सगळे नंबर सुद्धा ओळखता आले पाहिजेत. आणि त्यावर आधारित मग ऍडिशनची, सबट्रॅक्शनची सुद्धा गणितं मुलांना आहेत. आणि यावरच आधारित पुढे जाऊन शाब्दिक उदाहरणे सुद्धा आहेत, ऍडिशनची, सबट्रॅक्शनची शाब्दिक उदाहरणे सुद्धा दिलेली आहेत. बघा, मुलांना सुरुवातीला एक ते दहा पर्यंतची ओळख आहे, परत अकरा ते वीस पर्यंतची ओळख आहे, असं हळूहळू त्यांना हंड्रेड पर्यंतची ओळख दिलेली आहे. त्याचप्रमाणे दशक, एकक आहे, लहान मोठी संख्या ओळखणे, चढता उतरता क्रम, हे सगळं मुलांना या सिलेबसमध्ये दिलेलं आहे.
त्याचप्रमाणे बघा, हंड्रेडची सेपरेट ओळख करून दिलेली आहे. म्हणजे शंभर कसा तयार झाला त्याची सुद्धा सेपरेट त्या पुस्तकामध्ये ओळख करून दिलेली आहे. त्याचप्रमाणे पॅटर्न जे असतात, आकृतीबंध जो असतो ते सुद्धा सगळं दिलेलं आहे. वेगवेगळे शेप्स सुद्धा दिलेले आहेत. म्हणजे सर्कल कसा असतो, ट्रँगल कसा असतो, रेक्टँगल कसा असतो, हे सर्व त्या मुलांना शेप्सची सुद्धा ओळख करून दिलेली आहे. त्याचप्रमाणे बघा, कॉइन्स आणि नोट यांची सुद्धा ओळख करून दिलेली आहे. आजकालच्या मुलांना म्हणजे कॉइन कितीचा आहे ते पण ओळखता आलं पाहिजे. त्याचप्रमाणे नोट किती रुपयाची आहे ते सुद्धा ओळखता आलं पाहिजे. हे लहानपणापासूनच हे सर्व आहे. आणि जो आता हा सिलेबस आहे तर पुढे जाऊन पुढच्या वर्षी सुद्धा या सिलेबसच सेम सिलेबस हाच असतो, फक्त याचं विस्तारित रूप दुसरीमध्ये दिलेलं असतं. त्यामुळे जो सिलेबस पहिलीला आहे तो मुलांचा पूर्ण कव्हर होणे खूप महत्वाचं आहे. हा सर्व सिलेबस मुलांना यायलाच पाहिजे. आता जर हा सिलेबस सगळा मुलांना आला तर मुलांना दुसरीमध्ये सोपं जातं, काहीही अवघड जात नाही. त्याचप्रमाणे बघा, मेजरमेंट दिलेलं आहे. मेजरमेंट म्हणजेच काय की मापन कसं करायचं असतं, त्यांना सुरुवातीला असं वितीनं मापन करायचं आहे बघा, म्हणजे वितीनं मापन त्यांना करायचं आहे. त्याचप्रमाणे बघा, आपले पायानं जे आपण मोजतो, पायानं आपण जे अंतर मोजतो ते सुद्धा मुलांना मापन कसं करायचं त्या मापनची ओळख मुलांना करून दिलेली आहे. आणि सगळ्यात शेवटी मुलांना इयत्ता पहिलीच्या मुलांना गुणाकार नव्हता याच्या अगोदर, पण इयत्ता पहिलीच्या मुलांना शेवटी जेव्हा हे वर्ष पूर्ण होताना शेवटला फेब्रुवारी मार्च मध्ये मुलांना गुणाकार सुद्धा त्या पुस्तकामध्ये आहे, गुणाकार सुद्धा मुलांना शिकायचा आहे. मग त्यासाठी मुलांना बेचा, तीनचा हे सोपे सोपे पाढे सुद्धा आले पाहिजेत, कारण इयत्ता पहिलीला पाढे नव्हते आणि म्हणजे दुसरीपासून पाढे होते, पण नंतर नंतर कसं शेवटी मुलांना थोडं बेचा तीनचा म्हणजे फक्त गुणाकार कसा करायचा असतो याची छोटीशी ओळख त्यामध्ये करून दिलेली आहे. तर बघा, हे जे सगळं सांगितलेलं आहे तर हे मुलांना त्या त्या इयत्तेमध्ये येणं खूप महत्वाचं असतं. तर हा झाला गणितचा सिलेबस. आता आपण बघूया इंग्रजीचा सिलेबस काय काय आहे. बघा आता इंग्रजीचा सिलेबस काय काय आहे. तर बघा, आपण जेव्हा मुलांना लहान असताना आपण ज्युनियरला सिनियरला घालतो आपण लहान मुलांना, तेव्हाच मुलांना कसं असतं म्हणजे स्मॉल लेटर कॅपिटल लेटर हे मुलांना येतं तेव्हा, पण काय काय जण अशा शाळेमध्ये घालत नाहीत. तर बघा, तर आपण घरी बसून सुद्धा मुलांना ह्या सगळ्या गोष्टी शिकवू शकतो. आणि पहिलीमध्ये पुन्हा याचं रिपिटेशन आहेच, पहिलीमध्ये पुन्हा मुलांना स्मॉल लेटर कॅपिटल लेटर हे सगळ्याची ओळख मुलांना आहे. तर त्या इयत्तेमध्ये पहिलीमध्ये मुलांना हे येणं खूप महत्वाचं आहे. त्याचप्रमाणे बघा, बॉडी ऑफ the parts, आपल्या शरीराचे जे अवयव आहेत ते सर्व अवयवांची ओळख यामध्ये पहिल्याच कवितेमध्ये करून दिलेली आहे इंग्रजीच्या, आणि ते सर्व मुलांना म्हणजे माहीत असणं खूप महत्वाचं आहे.
त्याचप्रमाणे आपल्या दैनंदिन जीवनामध्ये ज्या काही वस्तू आहेत त्या वस्तूंना काय काय म्हणायचं हे सर्व चित्र देऊन आणि त्याची नावे इंग्लिशमध्ये देऊन ते सुद्धा सगळं त्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे. तर बघा, त्याचप्रमाणे good morning, good afternoon, good evening, good night हे कधी कधी होतं आणि आपण ते केव्हा केव्हा बोलायचं असतं हे सगळं त्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे. त्याचप्रमाणे बघा, गुड हॅबिट्स कोणत्या कोणत्या आहेत, म्हणजे आपण कसं छान वागलं पाहिजे, आपलं दैनंदिन जे रुटीन आहे ते आपण कसं छान राहिलं पाहिजे, आपण त्या गुड हॅबिट्स कोणत्या कोणत्या आहेत ते सर्व मुलांना या पुस्तकामध्ये सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे जे आपण शाळेमध्ये परिपाठ घेतो तो परिपाठ नेमका कसा घ्यायचा असतो, त्याला इंग्लिशमध्ये ऑर्डरी कशा द्यायच्या असतात, त्याला इंग्लिशमध्ये काय काय नावे आहेत, तर ते सगळ्या ज्या काही ऑर्डरी आहेत इंग्लिशमध्ये कशा द्यायच्या परिपाठला ते सगळं मुलांना आत्तापासूनच हे नॉलेज या पुस्तकामध्ये सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे बघा, vegetables name, fruits name, animals name, birds name, त्याचप्रमाणे days of week, month of month of the year हे सगळं मुलांना या पुस्तकामध्ये सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे बघा, वेगवेगळ्या स्टोऱ्या आहेत, कॉन्व्हर्सेशन आहे, ए टू झेड कॅपिटल आणि स्मॉल अक्षरे मुलांना या इयत्तेमध्ये आलीच पाहिजेत आणि हे सर्व सुद्धा त्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे. त्याचप्रमाणे बघा, जे काही फोनिक साऊंड्स आहेत त्यापासून वेगवेगळे शब्द उच्चारले पाहिजेत मुलांनी आणि ते सगळे शब्द सुद्धा त्या पुस्तकामध्ये दिलेले आहेत. त्याचप्रमाणे बघा, जे शेप्स आहेत ते सगळे सर्व शेप्स सुद्धा मुलांना इंग्रजीमध्ये सुद्धा दिलेले आहेत. त्याचप्रमाणे कलर्स नेम, कलर्स कोणते कोणते आहेत त्याची सुद्धा ओळख या पुस्तकामध्ये दिलेली आहे. त्याचप्रमाणे ट्रॅफिक सिग्नलवर एक एक कविता आहे आणि त्या ट्रॅफिक सिग्नलचं जे महत्व आहे ते सुद्धा मुलांना या कवितेतून म्हणजे शिक्षकांनी सांगायचं आहे आणि त्या पुस्तकात ते सर्व महत्व मुलांना दिलेलं आहे. तर अशा प्रकारे बघा, मराठी, गणित आणि इंग्रजीचा बदललेला नवीन सिलेबस ह्या अशा प्रकारे आहे आणि खरोखर आपल्या मुलांना हा जो सिलेबस आहे तो सर्व सिलेबस म्हणजे त्याप्रमाणे सर्व मुलांना आलंच पाहिजे. कारण तुम्हाला मगाशी सांगितलं, जो हा सिलेबस आहे हाच पुढच्या वर्षी असतो, फक्त याचं मोठं जे विस्तारित रूप असतं ते पुढच्या वर्षी दिलेलं असतं. त्यामुळे मुलांना हे या इयत्तेमध्ये येणं खूप महत्वाचं आहे आणि मुलांचा जो बेस आहे तो खरोखर पक्का होणं खूप महत्वाचं आहे. हा नवीन सिलेबस हा असा आहे आणि या या प्रकारे आपण मुलांच्याकडून हे सर्व क्रिया करून घेतल्या पाहिजेत. चला तर मग, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.